यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील ढाणकी, ब्राह्मणगाव येथील वैद्यकीय अधिकारी सतत गैरहजर राहतात आणि या ठिकाणची वैद्यकीय सेवा हे CHO हे पूर्ण करत असतात. काल दिनांक 21 एप्रिल रोजी ढाणकी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मनीष केंद्रे, ज्यांच्या अंगावर निळा शर्ट आहे, हे CHO OPD करत होते आणि 22 म्हणजे आज एप्रिल रोजी गजानन अक्कारवार हे डॉक्टर ह्या ठिकाणी वैद्यकीय सेवा पुरवत होते. परंतु ह्या ठिकाणी जे चार्जवर असलेले वैद्यकीय अधिकारी मात्र सतत गैरहजर राहतात. यांच्या अनेक तक्रारी झाल्या, परंतु वरिष्ठ अधिकारी मात्र ह्या बाबीची दखल घेत नसल्यामुळे आरोग्य सेवा कोलमडत चाललेली आहे. आणि हे दृश्य उमरखेड तालुक्यातील जवळपास प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये पाहायला मिळत असल्यामुळे ही ग्रामीण आरोग्य सेवा ही राम भरवसे सुरू असल्याचे दिसून येत आहे. यांच्या अनेक तक्रारी यूट्यूबवर आणि दैनिक वर्तमानपत्रातून प्रकाशित झाल्या, परंतु जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा अधिकारी, जनप्रतिनिधी, त्याचबरोबर तालुका आरोग्य अधिकारी या बाबीची गंभीर दखल घेत नसल्यामुळे हे कामचोर कर्मचारी शेफारले असून आरोग्यसेवा कोलमडली आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.